मालेगाव तालुक्यातील चिंचवे ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षित कारभारामुळे गावातील ग्रामस्थांची पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत असल्याने तेथील महिला व पुरुषांनी काढला हंडा मोर्चा. पाणी राहून देखील पाण्यापासून वंचित महिला आणि ग्रामस्थांनी मालेगाव पंचायत समितीवर काढला हंडा मोर्चा. मालेगाव तालुक्यातील चिंचवे गावात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत असल्याने हे आंदोलन करण्यात आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. गाव विहिरीत पाणी असूनही ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे काम केले जात नसल्याने ग्रामस्थांवर पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे. ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई परिस्थिती असूनही गावाचा ट्रॅक्टरचा प्रस्ताव दिला गेला नसल्याने गावकऱ्यांनी आणखीनच संताप व्यक्त केला. बघा काय आहे प्रकरण सविस्तर.
मावशी, नेमकं काय झालंय इथं? कावर बसलो तुम्ही?
आम्हाला पाणी नाही.
कुठल्या गावाचे?
आम्ही राणा चिंचवड.
काय?
गरम पंचायत काही कामाची नाही आम्हाला. आम्हाला दसरा दिवाळीपासून पाणी नाही. आम्ही अवकळा करून राहिले म्हातारे माणसे. आम्हाला पाणीच नाही तर मग आले तुमच्याकडं. एवढी वॉरंट आहे आमची. एरीला भरपूर पाणी आहे पण पाणीच येत नाही. काय करू?
आता काय इथं बसून काय मागणी केली, काय करणार?
पाणी मागायचं. पाणीच पाहिजे आम्हाला. नळ लावले, सरळ लावले, पैसे भरून, तरी पाणी येत नाही. पाणीच नाही आहे आम्हाला. दिवसभर काम करतो, रात्रीभर आम्ही म्हातारे माणसं नळावर बसतो. इथलं इथलं पाणी येत होत्या नळाला.
नेमकं काय प्रश्न आहे, तुम्ही इथं आंदोलन करताय?
आम्ही एवढा भयानक दुष्काळ असताना आमच्याकडं पाणी उपलब्ध आहे, पण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे विहिरीचं पाणी उपसलं जात नाही, विहिरीचा गाळ काढला जात नाही. जोपर्यंत गाळ काढत नाही, जोपर्यंत गावात पाणी येत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठू शकत नाही. हे आम्ही पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसलेलो आहे.
यासाठी तुम्ही ग्रामपंचायतीकडे, प्रशासनाकडे काय
बरेच वेळा सांगितलं त्यांना की गाव बोलवा, तुम्ही विहिरीचं काम करा, आपल्या गावाला भगवंताने पाणी भरपूर दिलेलं आहे, फक्त गाळ काढा, तुम्ही 10 फूट विहीर कोरा, सगळ्या तिन्ही टाक्या पाण्याच्या फुल होतील. पण ग्रामपंचायत याच्या बाबतीत अजिबात दखल घेत नाही.
प्रशासनाकडे, बीडीओकडे, तहसीलदारांकडे?
आम्ही आतापर्यंत काय ते सांगता, आम्ही बीडीओकडे दिले, प्रस्ताव दिला आहे, टँकर मागणी केलेली आहे, पण इथं प्रत्यक्षात टँकरवाल्यांना आम्ही अधिकारी भेटले, आमच्याकडे प्रस्ताव झालेला नाही म्हणे अजून चिंचव्याचा. ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे याच्यात.
काय पुढची भूमिका आहे?
पुढची भूमिका, आम्ही आमच्या गावामध्ये विहिरीचं काम केल्याशिवाय पाणी गावात सुटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथं बसणार आहे. शासनाने टँकर तयार आहे ते द्यायला, पण यांची मागणीच नाही ना, यांचं गावाकडे लक्ष नाही. पाणी असून भुके मरून राहिले. आदिवासी महिला दिवसभर काम करता, काम करून रात्रभर आपसांवरती पाणीवर बसतात.